सिव्हिल हॉस्पिटल येथे शहरातून तसेच जिल्ह्यातून अनेक रुग्ण उपचाराकरिता येत असतात. त्याचबरोबर येथे काम करणारे डॉक्टर, ब्रदर, नर्स व कर्मचारी यांना आर्थिक व्यवहार करण्यासाठी व रुग्णांच्या नातेवाईकांना औषध उपचारासाठी इतर काही अडचणींसाठी पैशांची गरज भासते. रुग्ण व त्यांचे नातेवाईक अचानकपणे हॉस्पिटलला येतात, परंतु हॉस्पिटलच्या आवारामध्ये राष्ट्रीयकृत बँकेचे एकही शाखा नाही व ATM देखील नाही. याकरिता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ATM व राष्ट्रीयकृत बँकेची एखादी शाखा सुरू करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ज्योतिबा गुंड यांच्या वतीने अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक आणि येथील डॉक्टर, ब्रदर, नर्स यांना पैशाच्या आर्थिक व्यवहाराकरिता हॉस्पिटलच्या बाहेर साधारणतः 3 ते 4 किलोमीटर लांब जाता येऊ नये, यासाठी आपल्या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये लवकरात लवकर ATM व एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करण्यात यावी. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रुग्णसेवक रुपेश भोसले, शिवराज विभुते व गणेश छत्रबंद यांच्या उपस्थिती होत्या.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.